तर ह्याच्यात आपण तीन कलर्स आहेत आपल्याकडे आणि साईजेस स्मॉल पॅक ऑफ 3 आहे, जे नो शो पॅन्टी आहेत मॅम. सो जिवामीचे एवढे चांगले ऑफर्स फक्त आपल्याकडे 49 तेवढंच कम्फर्टेबल राहणार आहे आणि तेवढीच गरज आहे, because जेव्हा छोट्या मुलींची ग्रोथ होती मॅम, त्यांनाही तो इश्यू येतो, मुलीला हा प्रॉब्लेम जास्त होतो, तर त्यांच्यासाठी हा बाहेरसाठी पण आणि घरासाठी पण हे दोन्ही यूज बघू शकता मॅम की जेव्हा हा हंप तयार होतो, क्रिस क्रॉस, हा तुम्हाला फिटअप देणार आहे.
बरोबर. हां, बड आल्यासारखं होतं आणि ती पाठ दुखायला लागते. नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Valentine या शॉपला भेट दिलेली आहे. आपण आहोत लोखंडे तालीम चौकात, नीलम स्टील पासून वॉकिंग डिस्टन्सवर आणि पूर्ण लोकेशन व्हिडिओच्या शेवटला मी एकदम डिटेलमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ शॉर्टमध्येच बघून जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये मॅम आपण जसं की पिरियड पॅन्टी पाहिली, ज्याचा उपयोग काय होतो, यासोबतच आपण टमी टकर म्हणजे ओटी पोटांचा घेरा ज्या मैत्रिणींचा जास्त आहे तो आपल्याला शेपर न वापरता कसं काय रेग्युलर पॅन्टीमध्ये करता येणार आहे तो व्हिडिओ पाहिला. आज आपण काय माहिती घेऊन आलेलो आहोत आपल्या मैत्रिणींसाठी?
मॅम, मी आज तुमच्यासाठी एक स्पेशल bra आणलेली आहे. डेफिनेटली त्याला आपण म्हणतो पोश्चर करेक्टर bra.
ओके.
ठीक आहे, फक्त एक लुक बघा, मी पूर्ण डिटेल तुम्हाला सांगते आहे मॅम. इकडचा एरियाही तुम्ही बघू शकता, प्लस याचे स्पेसिफिकेशन्स बघा मॅम की हा एअर फ्री फॅब्रिक आहे, it's a stretchable fabric.
okay.
अच्छा, आता एक तुम्हाला प्रश्न पडणार आहे की पोश्चर करेक्टर bra म्हणजे काय मॅम. तुम्ही माझं थांबण्याचं पोश्चर बघू शकता मॅम की जेव्हा हा हंप तयार होतो, ह्याला औषधं नाही आहे, ट्रीटमेंट नाही आहे मॅम, कारण आपल्या बस साईजच्या वजनेने मॅम आपण असं खाली वाकून जातो.
बरोबर. बरोबर.
सो ऑलवेज तुमचा पोश्चर असा राहणार आहे. पोश्चर करेक्टर bra म्हणजे मॅम की तुम्ही स्ट्रेट होणार आहे, हा पोश्चर तुमचा करेक्ट करण्यासाठी. तर ह्याच्यात काही औषधं मी देणार नाहीये, तुम्हाला काही देणार नाहीये, जस्ट मी तुम्हाला एक प्रिकॉशन्स देते की हा तुम्हाला जो इथं ग्रीप देणार आहे, ह्याचा प्लस पॉईंट आहे की याला हुक नाहीये, जो आपल्या छोट्या ब्राला येतो.
बरोबर.
ब्रॉड बेल्टमुळे काय होणार आहे मॅम, मागचा जो बल्ज आहे तोही इथं कव्हर होणार आहे, सो that तुमची बॉडी टोंड दिसणार आहे, बल्ज नाही दिसणार आहे. तर इथं आपल्याला जो सपोर्ट मिळणार आहे, जो हा हंप इथे तयार होतो तो तयार होणार नाही आणि हळूहळू तो सेटल डाऊन होईल, कारण तुमचं बॉडीचं पोश्चर असं तू स्ट्रेट होणार आहे.
स्ट्रेट होणार आहे.
तर त्याच्यामुळे काय होतं मॅम, कधी कधी बल्जेस येतात मागे पण, तो बल्जेस नाही येणार because of the criss cross हा तुम्हाला फिटअप देणार आहे.
बरोबर. हां.
सेकंड, जे साईड बल्जेस जे आहेत ते इथं कव्हर होणार आहे तुमच्यासाठी.
ओके.
प्लस ह्याला थिन पॅडेड जो दिलेला आहे, crush free, which will be always a T shirt bra, dress bra आणि पॉइंटलेस bra राहणार आहे. तर त्याला आपण हा पोश्चर करेक्टर bra म्हणतोय की हे तुम्ही दिवस रात्री एव्हरीडे कम्फर्टेबली वेअर करू शकतात मॅम तुम्ही.
ओ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं डॉल बघतोय, डॉलची बॅक साईड आपण बघू.
येस, इथे पण तुम्ही बघू शकता मॅम की पोश्चर हे जाणार. डेफिनेटली ही डमी आहे मॅम, तर डमीवरचा लुक येणार नाही, पण तुम्ही प्रत्यक्ष ट्रायल केलं की तुम्हाला अंदाज येणार आहे.
ओके.
You can have a look.
आता या डमीची पाठ एकदम सरळ आहे. आपल्याला कसं जरासा फुगीरपणा असतो, काही मैत्रिणींना असं होतं की आपण कुबड काढतो, म्हणजे थोडंसं वाकतो, छातीचा भाग दिसू नये म्हणून काही मुलींना सवय असते थोडं वाकून वाकून चालायचं, तर त्यामुळे पाठीचा आकार बदलतो. आकार बदलल्यामुळे काही कालांतराने तिथं कुबड आल्यासारखं होतं आणि ती पाठ दुखायला लागते. आता यामध्ये काय होणार आहे, त्या पाठीला एक प्रकारचा आधार येणार आहे आणि त्या आधारामुळे तिला सपोर्ट आल्यासारखं वाटणार आणि त्यामुळं नक्कीच पाठ जी पेन होतीये ती थोड्याफार प्रमाणात कमी होणार आहे.
आणि आधार हा आपण अशा पद्धतीने देतोय क्रॉस बेल्टनी. याला कुठंच तुम्हाला इथं बघा हुक नाहीये, ज्यामुळे ते असं टोचल्यासारखं पण फील होणार नाहीये. तर मॅम, अजून काय माहिती देणार आहे तुम्ही?
तर ह्याच्यात आपण तीन कलर्स आहेत आपल्याकडे आणि sizes small to double XL, like small, medium, large, XL, double XL. तर सगळ्यांनाही हा कम्फर्टेबल आहे.
ओ.
2XL लेडीलाही हा एकदम कम्फर्टेबल वस्तू आहे. मी मॅम इकडच्या कस्टमर्सचा तुमच्याबरोबर हा रिव्ह्यू शेअर करते आहे. असा ग्रे कलर आहे, त्याला आपण लाईट चारकोल पण म्हणू शकतो. This is a back colour, प्रत्येक ड्रेसला जाणार आणि बॅक is always favourite. तर तुम्ही लुक पण बघू शकता की मॅम एकदम ट्रेंडी लुक आहे. So posture corrector bra only at Valentine. तसे मॅम आपण पुढे जाऊ आहे की आपल्याकडे कायम ऑफर्सची धूम असती. तर सध्या झिवामेला आपण कुठेच अशी ऑफर नाही जशी ऑफर आपण इथे देत आहोत. 800च्या पॅन्टीला पण आज आपण ऑफर दिलेला आहे, सीमलेस पॅन्टीज. जसं मी आधीच्या व्हिडिओला तुम्हाला दाखवलेलं आहे की मॅम 500चे जे सीमलेस पॅन्टी असतात सिंगल, ते आज 899ला पॅक ऑफ 3 आहे. जे नोशो पॅन्टी आहेत मॅम. सो झिवामेचे एवढे चांगले ऑफर्स फक्त आपल्याकडे 499ला हिपस्टर पॅन्टी प्लेन आणि प्रिंटेड तुम्हाला 529.
3.
येस, अशी ऑफर्स तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. आणि नक्कीच ब्रावरही काही ना काही डिस्काउंट आणि ऑफर्स आपल्याकडे चालू आहेत. तर झिवामेसाठी नक्की भेट द्या. आणि हो, विसरू नका की पोश्चर करेक्टर ब्राची आपल्याला खूप जास्त गरज आहे, तर त्याच्यासाठी ट्रायलसाठी तुम्ही नक्कीच आपल्याकडे व्हिजिट द्या मॅम. पोश्चर करेक्टर सोबत मॅम एक bra, ती अशी वेगळी bra आहे की त्याला आम्ही लॉन्च bra म्हणतोय किंवा कम्फर्टेबल bra म्हणतो मॅम. ही पण सीमलेस आहे, स्वेट फ्री आहे. बरेचसे लेडीज मॅम काय करतात, दिवसभर जॉब केल्यानंतर त्यांना असं होतं की मला रात्री bra घालायची नाही. पण ma'am to be very frank, रात्री bra घालणं तेवढंच कम्फर्टेबल राहणार आहे आणि तेवढीच गरज आहे, because आपले ग्लँड्स आहेत मॅम झोपताना ते डिस्टर्बन्स क्रिएट करतात, त्याच्यासाठी आपल्याला होल्ड पाहिजे. सकाळी उठल्यानंतर मॅम एवढी घाई असते फिमेल्सला की आपण bra नाही घातलेली की आपण गाऊनवर आपल्याला एक अनकम्फर्टेबल फील येतो. अशी जी bra आहे त्याला पण आपण फुल कवर्ड देतोय. पुढे आपण थिन, येस डेफिनेटली आहे.
आणि ही bra तुम्हाला घातल्यानंतर जाणवणार नाही, स्लिप सारखी आहे आणि मस्त bra आहे.
तर ह्याला तुम्ही सीमलेस bra म्हणू शकता. इथे मॅम इथे हा पोर्शन तुम्हाला टच नाही, पण इथे जो दिलेला आहे तो योक, तो तुम्हाला लिफ्टअप पण देणार.
ओके.
म्हणजे मनात एक प्रश्न असेल की अरे एवढी हलकी bra तर ती होल्ड करणार का? हो, डेफिनेटली होल्ड करणार आहेत मॅम. आणि हे आज जे सगळे रिव्ह्यूज येतात मॅम ते आमच्या मनाचे रिव्ह्यूज नाही, जे कस्टमरने आम्हाला इथे रिव्ह्यूज दिलेले आहेत ते रिव्ह्यू आपण ट्रुली शेअर करत आहोत मॅम. आता छोट्या मुलींसाठी पण एक प्रॉब्लेम आहे की मॅम मी काय वेअर करावं, कारण जेव्हा छोट्या मुलींची ग्रोथ होती मॅम त्यांनाही तो इश्यू येतो की ते स्लिप पण घालतात आणि bra पण घालतात, दोन्ही प्रॉब्लेम्स आहेत.
बरोबर.
तर त्यांच्यासाठी एकदम स्मॉल कव्हरेज बॅकला बघू शकता विथ हाय कव्हरेज आणि इनबिल्ट इलास्टिक, सो that त्यांना इथे टोचणार आहे.
ओ.
आणि स्मॉल पॅडिंग देतोय मॅम त्यांना की त्यांना पण तो शो ऑफ होणार नाही, कारण आजकालच्या ग्रोनअप मुलीला हा प्रॉब्लेम जास्त होतो.
बरोबर.
तर त्यांच्यासाठी हा टी शर्ट bra म्हणून तुम्ही त्यांना देऊ शकता मॅम. वेअर मॅम, आउटरवेअरमध्ये पण मॅम तुम्ही हे आपले गाऊन्स म्हणा, वन पीस म्हणा, की आजकाल मॅम खूप कंटाळा येतो जॉबच्या आल्यानंतर मी काय ड्रेस चेंज करू, मी असा वन पीस घालून बाहेरही जाऊ शकते मॅम.
वाव.
आपल्याकडे हे hosiery cotton, rayon cotton, multiple फॅब्रिकमध्ये आपल्याकडे असे फॅब्रिक्स आहेत.
वाव.
असेच तुम्ही आपल्याकडे हे कलर्स ब्युटिफुल फ्रॉक्स, लॉन्च फ्रॉक म्हणतो मॅम, हे एकदम छोटे पण नाही आहे, 3/4 लेंथ राहणार आहे. तर यांना पॉकेटही आपण दिलेलं आहे, तर हे बाहेरसाठी पण आणि घरासाठी पण हे दोन्ही यूज होणार आहेत आपल्यासाठी मॅम. असेच तुम्ही इथं प्रिंट फ्रेश फ्रेश कलर्स तुम्ही बघू शकता मॅम आपल्याकडे.
नक्कीच. वाव.
सो कम्फर्टेबल आहे. नाईट सूट घालण्याच्या ऐवजी आपण एक 3/4 फ्रॉक घालून आपण कम्फर्टेबल फील राहू शकतो मॅम. घेतोच आहे मॅम. तर आपल्याला लक्झरी झोन जर बघायचं असेल तर कम्प्लिटली स्पोर्ट्स मध्ये मॅम, की ज्यांना पॅडेड नकोच आहे तर बिगनरसाठी मॅम नॉन पॅडेड. पण एक तुम्ही व्ह्यू बघू शकता की इथे आपण लिफ्टअप दिलेला आहे, इलास्टिक कुठेच नाही आहे.
ओके.
ह्या लिफ्टअपमुळे मॅम कुठेही काही त्यांना टोचणार नाही आहे.
ओके.
सो झिरो पॅडिंगमध्ये पण आपण हा डबल फॅब्रिकचा आपण मॅम छोट्या मुलींना बिगनर्सला हे बिगनर्स म्हणून देऊ शकतो मॅम. इथे बघू शकता तुम्ही, हा डबल फॅब्रिक आहे.
फॅब्रिक आहे. ओ.
सो जनरली स्टार्टअपला आपण देऊ शकतो मॅम मुलींना, कारण कसं आहे मॅम, प्रत्यक्ष नाही 90% होत नाही मॅम, पण कसं आहे जेव्हा जसं ग्रोथ होईल मग त्यांना ह्याची गरज पडते मॅम, तर आपण कॉटन बेस देतोय मॅम.
हां हां. पॉइंट पण नाही होणार आणि हां. बरोबर.
आणि with good lifting so that तुमची जी ग्रोथ होणार मुलींची ती त्याच मोल्डमध्ये ग्रोथ होईल मॅम.
okay. बरोबर.
त्याच हिशोबाने मॅम आपण आपल्याकडं हाय कव्हरेजचे स्पोर्ट्स bra
ओके.
आणि तसे तुम्ही बघू शकता round neck T shirts with a super premium fabric, V neck T shirts. ह्याला पण आपण टी शर्ट वेगळा म्हणतो मॅम, की ह्याला जे म्हणतो ओव्हर साईज, आजकालचा जो ट्रेंड आहे, तर तुम्ही असंही जीन्सवर पण वेअर करू शकता, लॉन्च म्हणून वेअर करा, कम्फर्टेबल क्लोथिंग आहे.
ओ. बरोबर.
ह्याला स्पेशालिटी काय केलं आहे मॅम, ॲपल कट आणि साईड कट देतोय आपण त्याला असं.
बरोबर.
सो तुमच्या हिप्सला प्रॉब्लेम नाही येणार.
ओके.
सो प्रत्येक फॅशन मॅम प्रत्येक लेडीसाठी असतं, मग मी ओव्हरवेट आहे म्हणून नाही घालू शकत असा काही प्रॉब्लेम नाही आहे मॅम. स्पोर्ट्ससाठी पण तुम्ही कलेक्शन बघू शकता मॅम आपल्याकडे. तुम्हाला मी एक स्पोर्ट्सची छानपैकी एक पॅन्ट दाखवते मॅम. सो तुम्ही it's a special स्पोर्ट्सवाला shorts ma'am, जिमसाठी झुंबासाठी तुम्ही वेअर करा.
ओ.
आतमध्ये सायकलिंग शॉर्ट दिलेला आहे आणि वरती मॅम स्कर्टचा फील आहे.
ओके. ओ, क्यूट.
सो असं नाही आहे की मी नाही घालू शकत, असं नाही. मस्त स्पोर्ट्स शूज वेअर करा, हे तुम्ही वेअर करा तुमच्यासोबत आणि तुम्हाला मी स्पोर्ट्स ब्रा त्याच्याबरोबर अरेंज करून किंवा पोश्चर करेक्टर bra घालून तुम्ही हे शॉर्ट घालून तुम्ही तुमचा वर्कआउट पण करू शकता मॅम.
नक्कीच.
तसंच त्याच्यासोबत आपण देत आहोत मॅम अँकल फिट पॅन्ट्स, ज्याला आपण ड्रायफिट पॅन्ट म्हणतो ma'am.
वा. Okay.
Completely breathable, seamless, all day hits.
Wow.
So तसंच त्याच्यासोबत तुम्ही ड्रायफिट टी शर्ट वेअर करू शकता, म्हणजे तुमचं एक वेगळाही लुक, तुम्ही स्वतःलाही एकदम स्मार्ट बघू शकणार की योगा जिममध्ये पण तुमचा एक स्लिम लुक देणार आहे. सो हा कम्प्लीट पॅकेज राहतो मॅम तुमच्यासाठी की तुमची प्रॉपर म्हणतात की तुमची posture corrector bra with good shorts, T shirts आणि पॅन्टसाठी.
बरोबर.
तर हा तुमच्यासाठी जो राहणार आहे स्पेशल म्हणतात तुम्ही की हेल्दी राहण्यासाठी हेल्दी क्लोथ्स ते आपल्याकडे मिळणार आहेत तुम्हाला मॅम.
नक्कीच. Thank you ma'am. चला तर मग झटपट लोकेशन बघू. आपण आलेलो आहोत नीलम स्टील पाशी, लोखंडे तालीम चौकामध्ये. नीलम स्टील सर्वांना माहिती आहे. इथूनच आपलं शॉप नक्की कुठं आहे सगळ्यांना प्रश्न पडतो. मॅम समोर आहेत ब्ल्यू शर्ट आणि अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आपलं शॉप आहे, खूप लांब नाहीये बघा. डाव्या हाताला मॅमनी खुणवलंय, तिकडे वरच्या बाजूला 2-3 पायऱ्या चढल्यावर Valentine हे शॉप आहे. दुसरं लोकेशन हे आहे आप्पा बळवंत चौकातली नुमवी, मुलांची नुमवी.
लक्ष्मी रोडपासून तुम्ही आपण चौकाकडे जाता, तिथे तुम्हाला शालगर आहे. शालगर मी बोटाने दाखवला, तर इथून आतमध्ये तुम्हाला जायचं आहे, इथेही कुठेही वळायचं नाही आहे. उजव्या बाजूला बरोबर हुजूरपागा शाळेच्या मागच्या बाजूला आपलं शॉप आहे. इथे तुम्हाला सुंदर सुंदर व्हरायटी Valentine मध्ये inergarments, jimwear आणि फॅशनेबल कपडे अवेलेबल आहेत, जे तुमच्या मापामध्ये तुम्हाला नक्कीच सुंदर दिसणार आहेत. आपल्या इथं कपडे शिवूनही दिले जातात आणि क्लासेसही घेतले जातात. यासाठी तुम्हाला आपल्या शॉपचं लोकेशन मी शेअर केलेले आहेत. दोन लोकेशन शेअर केलेले आहेत, एक नीलम स्टील लोखंडे तालीम चौकातून आणि हा दुसरा रस्ता आहे तो आप्पा बळवंत चौकाच्या अलीकडे शालघरपासूनचा हा रस्ता आहे.